अकोला जिल्ह्यातील patur तालुक्यातील राहेर गावात सिलेंडरचा स्फोट होऊन दोन घरे उद्ध्वस्त झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. घर बंद असताना स्फोट कसा झाला याचा शोध सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील patur तालुक्यातील राहेर गावात दुपारी 3 वाजताच्या सुमारास भीषण सिलेंडर स्फोट झाला. या स्फोटामुळे दोन घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली असून घरातील कपडे, धान्य, फर्निचर आणि इतर साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या स्फोटाने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्फोटाच्या आवाजाने संपूर्ण परिसर हादरून गेला आणि स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. विशेष म्हणजे स्फोट झाला तेव्हा घर बंद होते, त्यामुळे हा स्फोट नक्की कशामुळे झाला याबाबत गूढ कायम आहे. प्राथमिक अंदाजानुसार गॅस गळतीमुळे स्फोट झाला असावा असे सांगितले जात आहे, मात्र अधिकृत तपासानंतरच याबाबत स्पष्टता मिळेल. स्फोटानंतर अग्निशमन दल व पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. प्रशासनाने घटनास्थळी पंचनामा सुरू केला आहे आणि या दुर्घटनेबाबत सखोल चौकशी केली जाणार आहे. या दुर्घटनेत घराचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून पीडित कुटुंबांना तातडीने मदतीची गरज आहे. प्रशासनाने तातडीने मदतीसाठी पावले उचलावीत अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.